नमस्कार, Smitas cloud kitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आंब्याचा रस तर सर्वांनाच खायला मनापासून अगदी आवडतो, पण रस करायला बऱ्याच जणांना कंटाळा येतो किंवा नको वाटतं. आज मी अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचा रस कसा करायचा ते शिकवणार आहे. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. रस करण्यासाठी मी इथे काही आंबे घेतले आहेत. आंबे प्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बाजारातून आंबे घेताना खूप पिकलेले आंबे घेऊ नका, निदान ते कापता आले पाहिजे अशा कंडिशनमध्ये हवेत. रस करण्यासाठी स्वच्छ धुतलेले आंबे प्रथम कापून घ्या. अशा पद्धतीने आंबा कापून रस करण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आंबा आतून खराब आहे की नाही ते सहज ओळखता येतं. अशा पद्धतीने आंबे कापून घ्यायचे आहेत. आंबे कापून घेतल्यानंतर मिक्सरचं भांडं एखाद्या प्लेटमध्ये ठेवून घ्या. आंब्याची फोड घेऊन तिला मध्यभागी उलट्या साईडने दुमडा. अशा पद्धतीने दुमडल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला जो काट असतो त्याच्या साहाय्याने हळूच आंब्याचा पल्प भांड्यात काढून घ्या. अगदी झटपट हा आंब्याचा पल्प निघतो, तसेच सालीला अजिबात रस राहत नाही. अशा पद्धतीने कापलेल्या आंब्याचा सर्व पल्प काढून घ्यायचा आहे. अगदी छोट्या फोडीचा देखील पल्प तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्याचा वापर करून काढू शकतात. अशा पद्धतीने आंब्याचा सर्व पल्प काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यातच रस करून घ्यायचा आहे. समजा मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही एखाद्या बाऊलचा देखील वापर करू शकतात. सेम त्याच पद्धतीचा अवलंब करून कापलेल्या आंब्याच्या सालींचा पल्प काढून घ्या. आता राहिली आंब्याची कोय. आंब्याच्या कोयीला जो पल्प असतो तो सुरीचा वापर करून काढून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आंब्याचा पल्प काढून झटपट रस तयार होईल. हात देखील जास्त भरणार नाहीत आणि रस करताना कंटाळा देखील येणार नाही. आपल्या आवडीनुसार साखर घालून मिक्सरमध्ये अगदी एका मिनिटात आंब्याचा रस तयार करून घ्या. तुम्हाला माझी ही रस करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.